लांडे साहेब, आता मंत्री महोदय तालुक्यामध्ये येत आहेत, आदिवासी जनतेसाठी काय मागणी असेल त्यांच्याकडे?
विविध विकास कामांची मागणी मंत्री महोदयांकडे आम्ही करणार आहे आणि आदिवासी मंत्री असल्यामुळं ते आमच्या खरं तर आदिवासी समाजाचं एकमेव असं दैवत आहे आणि त्यामुळे आदिवासी मंत्री आल्यानंतर आदिवासी भागातले काही प्रश्न असतील ते प्रश्न आम्ही घेऊन खरं तर आमचे पोटबंधारे असतील, आमच्या रेडा कारखाना असेल, अनेक विविध मोठमोठे प्रकल्प आहेत आणि आमचा केवाडीचा पूल असेल, या सर्व संदर्भामध्ये आम्ही खरं तर मंत्री महोदयांना आता इथे या ठिकाणी भेटण्यासाठी आणि त्यांच्या स्वागतासाठी उभे आहोत.
कोणाशी?
आता नेमवर आपण अर्ज लावले तर ते अर्ज त्यांच्याकडे द्या, त्यांना काय निर्णय घ्या तुझे मंत्री आले थांबा. हा, तुम्ही जे नेमलेलं आपलं ते त्यांच्या हातात प्रत्येकाने द्या बघा. नेम काय असं ते आपण बोलतो.
नमस्कार. होती की 2 मिनिटं फक्त ऑफिसला सत्कार घ्यावी.
प्रश्न कसा आहे, आता सर्वांना इथं बोलावलं, इथं सत्कार घेऊन भारतीय जनता पार्टीचं तिकडे घेऊन जाणार, एकच काय?
नाही नाही, असं नाही. कसं आहे की कार्यकर्त्यांच्या पण भावना आहेत की 2 मिनिटं आपल्या नेत्यांनी यावं म्हणून.
साहेब इथंच होतं शेजारीचे.
मंत्री आहेत इथे, काय बाजूलाच.
इथलं झाले होतं.
2 मिनिटं आम्हाला
इथलं झाले हो, तिकडे जा सर.
ठीक आहे, ठीक आहे. इथलं झाल्यावर मग तिकडे या.
उशीर होईल ना मग.
मग यांचंच घ्यावं लागेल ना इथं आल्यावर. रेस्ट हाऊस मी प्रोग्राममध्ये रेस्ट हाऊस फायनल केलं मी.
हां, सांगितलं 9:30 वाजता.
नाही, पण आता येण्यासाठी वेळ लागतो, त्याला काय थोडं. चला, कोण? प्रभारी तहसीलदार. ओके,
इकडं.
चला.
चला ताई, चला.
डायरी द्या ना, डायरी.
थांबा बरोबर. एक मिनिट बाजूला.
झिरवाळ साहेबांच्या
बिरडा कारखाना चला.